नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या स्वतःजवळ नेहमी ठेवा या तीन वस्तू, कधीही आपल्यावर संकट येणार नाही. करणी बाधा असू द्या, शत्रू, नजर, तंत्र, वाईट शक्ती या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्यावर होणार नाही. मित्रांनो, ह्या तीन वस्तू आपल्याला प्रत्येक संकटापासून, प्रत्येक वाईट नजरेपासून, वाईट शक्तींपासून वाचवतात. या तीन वस्तू आपण आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये महिलांनी, पुरुषांनी ठेवायच्या आहे. शिकणारी मुलं असतील तर त्यांच्या दप्तरामध्ये, बॅगमध्ये तुम्ही त्या वस्तू ठेवू शकतात. ऑफिसला जाणारे असतील त्यांनी त्यांच्या बॅगमध्ये ठेवावे किंवा पर्समध्ये, पाकिटात तुम्ही या तीन वस्तू कायम स्वरूपीसाठी लपवून ठेवायच्या आहेत. आणि या वस्तू जर आपल्याकडे असतील तर ह्या वस्तू आपल्या अवतीभोवती एक स्वरक्षण कवच निर्माण करतात आणि या स्वरक्षण कवचामुळे आपल्यावर कोणत्याही नजरचा परिणाम होत नाही, कोणत्याही वाईट शक्तीचा परिणाम होत नाही, तंत्रविद्याचा परिणाम होत नाही किंवा शत्रू किंवा कोणती बाधा, कोणते दोष यांचा परिणाम होत नाही, कोणते संकट आपल्यावर येत नाही. म्हणून या तीन वस्तू खूप शक्तिशाली मानल्या गेलेल्या आहेत आणि या तीनच वस्तू आपल्याला आपल्या पाकिटात, पर्समध्ये, बॅगमध्ये ठेवायच्या आहेत. एक दोन नाही, पूर्ण तीन वस्तू. या तीन वस्तू तुम्हाला ऑनलाईन मिळतील, पूजा सामग्रीच्या दुकानात मिळतील किंवा हमखास स्वामींच्या केंद्रात देखील तुम्हाला या तीन वस्तू मिळतील. आता या तीन वस्तू कोणत्या? तर यातली जी पहिली वस्तू आहे ती आहे शनी यंत्र, शनिदेवाचे यंत्र. हे तुम्हाला ऑनलाईन मिळेल, स्वामींच्या केंद्रात मिळेल, पूजा सामग्रीच्या दुकानात मिळेल. हे शनी यंत्र तुम्हाला घ्यायचं आहे. दुसरं आहे सफेद रंगाची एक कवडी तुम्हाला घ्यायची आहे, फक्त एक कवडी. त्यानंतर तिसरं शेवटचं आहे ते म्हणजे स्वरक्षण यंत्र. स्वरक्षण यंत्र स्वामी केंद्रात तुम्हाला मिळेल. या तीन वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत आणि तुमच्या पाकिटात, पर्समध्ये किंवा बॅगमध्ये ठेवायच्या आहेत. स्वरक्षण कवच निर्माण होते आणि आपले रक्षण होते. घरातले जेवढे सदस्य असतील तेवढ्यांनी ठेवायचे आहे. चमत्कार नक्की दिसेल, तुमचे प्रत्येक संकटापासून रक्षण होईल. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.